गोळीबारातील मुख्य आरोपी विक्की वाघ यास गुंडाविरोधी पथकाने वणी येथून केली अटक. नाशिक नाशिक गुंडाविरोधी पथकाने केलेल्या धडाकेबाज कारवाईत पंचवटी परिसरात वर्षभरापासून दहशत माजवणाऱ्या विक्की वाघ टोळीचा मल संपुष्टात आला आहे. विक्की वाघ हा गोळीबार केल्यापासून मोटारसायकलीने पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर येथे फिरत होता. गुंडाविरोधी पथकाला खबरीमार्फत बातमी मिळाली की विक्की वाघ वणी या ठिकाणी येणार आहे. ज्ञानेश्वर मोहिते यांनी दोन टीम तयार केल्या, एक वणी व दुसरी लखमापूर फाटा येथे. विक्की वाघ मोटारसायकलवरून येताना दिसला. त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्याने धूम ठोकली. त्याचा पाठलाग करून त्याला कोशिंबे या ठिकाणी अटक करण्यात आली. गुंड विक्की वाघ व त्याच्या साथीदारांना पोलिसांनी अटक करून कारागृहात डांबले आहे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विक्की वाघ व त्याच्या टोळीने गोळीबार केला होता. या प्रकरणात विक्की वाघ याच्यावर गुन्हा दाखल होता. गुन्हाविरोधी पथकाने तपासाची सूत्रे हाती घेतल्यानंतर विक्की वाघचा माग काढत त्याला चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेड्या ठोकल्या. गुंड विक्की वाघ हा पूर्वीपासून गंभीर गुन्ह्यात सामील असून त्याच्यावर चौदाहून अधिक गुन्हे नोंद आहेत. पोलिसांनी त्याला गुंडविरोधी प्रतिबंध कायद्यानुसार एम पी डी एने अटक केली आहे. त्याची तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. या कारवाईत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखालील टीमने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पथकातील अधिकारी अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कमलेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे आदींचा सहभाग होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा आणि संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस पंचवटी पोलीस ठाण्यात येथील राहुलवाडी पंचवटी येथे विकी वाघ या इसमाने सागर जाधव या इसमावर वर्चस्व वादा वादातून गोळीबार केला होता. सदरची गोळी सागर जाधव याच्या डोळ्याच्या खाली लागून डोक्यात घुसून गंभीर जखमी केली होती. म्हणून फिर्यादी नामे योगेश माधव वाघमारे याच्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाणे येथे चारशे चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ पंचावन्न तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा तीन पाच व महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत चौदा आरोपी अटक केला असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी वाघ हा अद्यापर्यंत फरार होता. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते की सदरचा मुख्य आरोपी हा तात्काळ अटक करावा. त्यानुसार आम्ही मुख्य आरोपीचा शोध घेत असताना मुख्य आरोपी हा गुन्ह्यातील मोटर वापरलेली मोटरसायकलवर अहिल्यानगर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी असा फिरस्ता होता. त्यामुळे त्याचा शोध लागत नव्हता. परंतु काल दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वणी परिसरात येणार आहे व तो गुजरातला जाऊ शकतो किंवा वणी परिसरात मित्राकडे जाऊ शकतो वणी परिसरात. त्यानुसार सदरची माहिती आम्ही माननीय डीसीपी क्राईम श्री किरणकुमार चव्हाण व माननीय एसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी वणी परिसरात गेलो. सदर ठिकाणी आम्ही दोन पथके तयार केली. एक पथक श्रेणी पी एस I Gunjal यांच्या नियंत्रणाखाली वणी गावात ठेवलं आणि एक पथक माझ्यासोबत लखमापूर फाटा या ठिकाणी आम्ही होतो. सदर आम्ही रात्री व आज दुपारपर्यंतही त्या ठिकाणी दुपारी आम्हास एक मोटरसायकलवर एक जोरात जाताना इसम दिसला व तो इसम हा विकी वाघ असल्याची आमची खात्री झाली. त्यानुसार माझ्यासोबत असणारे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे, विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव अशांनी आम्ही आमच्या सरकारी वाहनाने त्याचा पाठलाग करून कुशिंबी गाव या ठिकाणी एक चौफुली चौफुली रस्ता असतो त्या ठिकाणी आम्ही त्यास अडवले, त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून मोटर त्याची motorcycle Bajaj Pulsar M H पंधरा जे आर ब्याऐंशी एकोणीस व त्यांनी गुन्ह्यात वापरलेले देशी बनावटीची पिस्टल की ज्यामधून त्यांनी दोन गोळ्या फायर केल्या होत्या ते हत्यार आम्ही त्याच्याकडून पंचनामा करून जप्त केले. असे एकूण एक लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जमा केला. वणी पोलीस स्टेशनला नोंद करून त्याला नाशिक येथे आणून पुढील तपास कामी ही पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.